नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आषाढ महिन्याची सुरुवात झाली की प्रत्येक घरामध्ये कापण्या हा पारंपरिक पदार्थ जो आहे तो बनवला जातो. गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून अगदी खुसखुशीत अशा या कापण्या ज्या आहेत त्या तयार होतात. तर आज आपण त्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. यासाठी लागणारं सगळं साहित्य जे आहे ते वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलेलं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी या ठिकाणी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा सुंठ पावडर आणि जर हवं असेल तर पीठ मळताना यामध्ये 1 चमचा खसखसही घालू शकतो. या ठिकाणी खसखस जी आहे ती मी स्किप केलेली आहे. आता या ठिकाणी आपले सगळे पदार्थ जे आहेत ते घालून झालेले आहे. पीठ साईडला ठेवून ज्या वाटीने आपण साहित्य मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने या ठिकाणी 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घालून गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी ऑर्गॅनिक गुळाचा वापर केलेला आहे, ज्यामुळे कलर छान येते आणि टेस्टही छान येते. गुळाचं तयार झालेलं पाणी जे आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मग पीठ मळून घ्यायचं आहे, कारण जर गरम ह्याच्यात पीठ मळलं तर कापण्या ज्या आहेत त्या चिकट होण्याची शक्यता असते. तयार झालेलं पाणी जे आहे ते थंड करून घेऊयात. पिठामध्ये मोहन घालण्यासाठी या ठिकाणी 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेलाऐवजी या ठिकाणी तुपाचाही वापर आपण करू शकतो. तयार केलेलं कडकडीत मोहन पिठामध्ये घालून घ्यायचं आहे, यामुळे कापण्या खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बाजरीच्या पिठाचाही वापर केलेला आहे. बाजरी ही उष्ण असते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता देण्याचं काम बाजरी करते. त्याचप्रमाणे बाजरीचं पीठ घातल्यामुळे कापण्या ज्या आहेत त्या पौष्टिक होण्यासाठी मदत होते, म्हणून या ठिकाणी आपण बाजरीच्या पिठाचाही वापर केलेला आहे. बाजरीचं पीठ जर घालायचं नसेल तर ते स्किप केलं तरीही चालेल. तयार केलेलं जे मिश्रण आहे ते चमच्याने हलवून घेऊन नंतर आपण ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पिठाला तेल जे आहे ते व्यवस्थित लागलं जाईल. या ठिकाणी सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. ज्यावेळी आपण मूठ बनवतो त्यावेळी ती मूठ तयार होते आणि जेव्हा आपण बोट लावू तेव्हा ते फुटते. अशा वेळी आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. नंतर यामध्ये तयार केलेलं गुळाचं मिश्रण गाळून घालायचं आहे. गुळामधला असलेला कचरा जो आहे तो यामध्ये जाऊ नये यासाठी आपल्याला मिश्रण जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून पीठ जे आहे ते आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी पीठ जे आहे ते घट्टसर मळून झालेलं आहे.
हे जे पीठ आहे ते आपल्याला साधारणतः 10 ते 15 मिनिट भिजत घालून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर पीठ जे आहे ते छान भिजलेलं आहे. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी चपाती आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे कापण्या ज्या आहेत त्या छान दिसतात. त्याचप्रमाणे खसखस पौष्टिक असते, त्यामुळे या ठिकाणी आपण खसखसचा वापर केलेला आहे. खसखस घातल्यानंतर थोडासा पुन्हा एकदा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून खसखस जी आहे ती यावरती व्यवस्थित चिटकली जाईल. कापण्या जर खुसखुशीत हव्या असतील तर चपाती जी आहे ती जाड ठेवायची आहे आणि जर कुरकुरीत हव्या असेल तर चपाती पातळ लाटून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे तुम्ही चपातीचा आकार आणि चपातीची जाडी जी आहे ती कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला याचे काप तयार करून घ्यायचे आहे. काप तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने शंकरपाळे कापतो त्याच पद्धतीने व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. शंकरपाळे आपण चौकोनी कापतो. या ठिकाणी आपल्याला सुरी जी आहे ती तिरकी करून मग याचे काजू कतलीसारखे शेप तयार करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सुरी थोडीशी तिरकी करून याचे काप जे आहे ते करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या कापण्या ज्या आहेत त्या काजू कतलीच्या शेपमध्ये तयार झालेल्या आहे. याच पद्धतीने सगळ्या कापण्या ज्या आहेत त्या कापून घेतलेल्या आहे. आता या तळण्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. कापण्यासाठी तेल जे आहे ते आपल्याला कडक करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियम ठेवून कापण्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्या तळताना त्या कंटिन्यू हलवत राहायच्या आहेत, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. गूळ जो आहे तो पटकन करपला जातो, त्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत त्या कडवट होतात. या पद्धतीने कापण्या जर आपण तळल्या तर त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात, कच्च्या राहत नाही. यासाठी आपल्याला त्या कापण्या कंटिन्यू हलवत आणि मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या कापण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये या कापण्या छान अशा तळून झालेल्या आहेत. या रंगावरती आपल्याला कापण्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे, कारण तेलातून बाहेर काढल्यानंतर पुन्हा थोडासा त्याचा कलर जो आहे तो काळपट होतो, म्हणून आपल्याला थोडा बदामी रंगावर झाल्या की मग लगेच कापण्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या कापण्या ज्या आहेत त्या तळून घेऊयात. कापण्या तळल्यानंतर सुरुवातीला किंवा गरम असताना त्या मऊ असतात, कारण यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. जशा जशा त्या थंड होतील तशा तशा त्या खुसखुशीत किंवा कुरकुरीत होत जातात. ज्या पद्धतीने तुम्ही पोळी लाटलेली असेल त्या पद्धतीने कापण्या ज्या आहेत त्या तयार होतात.
जाड पोळी लाटली असेल तर खुसखुशीत होतात आणि पातळ पोळी लाटली असेल तर कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने अगदी खुसखुशीत अशा कापण्या ज्या आहेत ते तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी अलगद कापण्या ज्या आहेत त्या तुटतायत आणि आतपर्यंत त्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. अशा या खुसखुशीत खमंग कापण्या ज्या आहेत त्या आपण एक महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.